आज आपल्याला जो घटक बघायचा आहे तो आहे सर्वनाम. ओके, सर्वनाम हा घटक आपण पाहणार आहोत. सर्वनामामध्ये व्याकरणामध्ये या घटकांना खूप महत्त्व आहे. आता आपण याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर नामावरचा होता. शब्दांच्या जातीमधल्या शिष्यवृत्तीला येणाऱ्या ह्या महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये सर्वनाम हा प्रश्न हमखास असतो. तो पॅराग्राफमध्ये असतो, संवादात असतो, अनेक ठिकाणी असतो. ठीक आहे, चला आपण आता समजून घेऊ. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. मग मी आता उदाहरण देतो. उदाहरण असं आहे बघा, राम हुशार मुलगा आहे, हुशार मुलगा आहे. ठीक आहे, त्यानंतर हे पहिलं वाक्य. दुसरं, राम अभ्यास करतो. ठीक आहे, अभ्यास करतो. परत मी पुन्हा तसंच म्हणतोय, राम खूप खेळतो. ठीक आहे, मग आता इथं प्रत्येक वेळी जर मी राम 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 असं म्हणू, असंच नाव वापरू, तर त्या वाक्याला एवढं ते वाक्य अर्थपूर्ण होण्याऐवजी त्यात रटाळपणा येईल. मग जर मी असं वापरलं तर बघा, आता तुम्ही बदल करून बघू शकता. राम हुशार मुलगा आहे, तो अभ्यास करतो, तो खूप खेळतो. बघा इथं काय करतोय, तो अभ्यास करतो, तो खूप खेळतो. काय झालं? चांगलं वाटतंय वाक्य, ऐकायला चांगलं वाटतंय, अर्थपूर्ण वाटतंय. मग काय झालं, नाम काय होतं? राम. मग या नामाऐवजी काय आलं? तो शब्द. मग हे सगळे जण वापरू शकतात, म्हणून याला सर्वनाम म्हणतात. सगळ्यांनी वापरावं. राम हे विशेष नाव आहे. समजा आदित्य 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 तीनदा आपण म्हणण्यापेक्षा आपण जर म्हटलं तो अभ्यास करतो, तो खेळतो, तो वाचतो, नामाऐवजी जो शब्द येतो तो सर्वनाम असतो. ठीक आहे, समजतंय? ओके, इथे व्याख्येत सुद्धा दिले. चला आता आपण हा घटक बघू. सीता सुंदर मुलगी आहे, ती छान गाते. दोन वाक्य दिले. सीता सुंदर मुलगी आहे हे झालं नाम, तिच्याच जागेवरती ती छान गाते. मग ह्याच्यामध्ये ती हे झालं नाम. इथं आहे. आता पुढचं बघा, वरील वाक्यात ती हा शब्द नामाऐवजी वापरला म्हणून सर्वनाम. मग आता खाली यादी दिलेली आहे तुम्हाला सर्वनामाची. तुम्ही काय करायचे, <clears throat> ह्या सर्वनामांना पूर्ण लिहून काढायचे. म्हणजे ही यादी तुम्ही अशी लिहिणार आहात इथं. ठीक आहे, मी पहिलं, दुसरं, आम्ही. एकदा दोनदा लिहिलं की तुम्हाला पुढचे प्रश्न सोपे जातील. तू, आता मी इथं बाजूला थांबलोय, तुम्ही हा झूम करायचा आहे आणि ही सरळ यादी लिहून काढायची. सर्वनाम एकदा तुमच्या हाताखालून जायलाच हवे. येतंय लक्षात? ठीक आहे. बघा मी वाचतोय, मी, आम्ही, तू सर्वनाम, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण प्रश्नार्थक शब्दाने वापरलेलं सुद्धा सर्वनाम असतं. त्यानंतर काय प्रश्न विचारलाय, सर्वनाम आहे. आपण सामूहिक अर्थाने वापरलेला शब्द सर्वनाम आहे. ठीक आहे, ही सगळी मराठीतील सर्वनामे आहेत. व्हिडिओ पॉज करा, लिहून घ्या, झूम करून वाचून पाहू शकता. ठीक आहे, पुढचं, पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. मी तसाच पडून राहिलो. आता इथं काय हो, मी तसाच प्रश्न पडून राहिलो, मग क्रियापदाला ह्याला प्रश्न विचारून बघा, कोण पडून राहिला? कोण? मी. कर्ता कोण आहे? मी. मग तिथं नामाऐवजी आला सर्वनाम, इथं तुम्हाला यादीत दिलेलंच आहे मी हे सर्वनाम आहे. ठीक आहे, ओके, चलो आपल्या प्रश्नाचं उत्तर सापडलेलं आहे, पर्याय क्रमांक 2. <clears throat> पुढे प्रश्न बघू पहिला सराव संचातला. तू बदामी पेढे नदीत टाकलेस. उद्गारवाचक चिन्ह वापरलंय, आपल्याला विराम चिन्हे पुढे समजून घ्यायची आहेत. तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मग आता इथं कोण आहे? बघा परत तुम्ही सर्वनाम वाचला असेल तर लगेच लक्षात येईल, तू, तू हे सर्वनाम आहे, पर्याय क्रमांक 2. ओके, पुढचं, तो मुलगा गाढ झोपी गेला. तो मुलगा झोपला, कोण झोपला? तो. मग त्याच्याऐवजी वापरला म्हणून सर्वनाम. ओके, काय आहे प्रश्न दुसऱ्याचा पर्याय क्रमांक 4 आहे. ठीक आहे, माझ्या आधी तुम्ही काढू शकता. पुढे एक मिनिट, थोडं मोठे घेतो, पुढं वरती घेतो. चाल, मी रोज शाळेत जातो. कोण शाळेत जातो? मी जातो. माझ्याबद्दल सर्वनाम, शाळेत कर्म, जातो क्रिया, रोज हे काही नाही, त्याच्याबद्दल क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगितली, पण इथलं सर्वनाम पर्याय क्रमांक 1. पुढचं हे झालं, गेला रविवार आम्ही अगदी मजेत घालवला. गेला रविवार, मागचा जो रविवार होता तो आम्ही इथं सामूहिक अर्थाने वापरलेला आहे. सामूहिक सर्व, त्याने असं म्हटलं नाही राम, गणेश, महेश, योगेश आम्ही सगळ्यांनी मिळून घातला असं नाही. नावं घेण्याऐवजी सामूहिक सर्वनाम वापरलं आम्ही. ठीक आहे, दुसरं, पर्याय क्रमांक 2. पुढचं, तुम्ही सर्वजण खाली बसा. तुम्ही सर्वजण खाली बसा. काय आहे हो? तुम्ही. किती सोपं आहे. आम्ही सामूहिक तर तुम्ही सामूहिक. सर्वनाम पाचव्या क्रमांकातलं एक. Very good. उत्तर माझ्या आधी सापडलं असेल तर आनंदच आहे. पुढचं बघू. पुढील प्रत्येक वाक्यातील रिकाम्या जागी योग्य सर्वनाम निवडा व त्याचा पर्याय वर्तुळ वापरा. टिंब टिंब चिमटा कुठून आणलास? बघा हो, आम्ही चिमटा कुठून आणला नाही, हा चिमटा कुठून आणला हे थोडं बरं होतंय. जो चिमटा, ही चिमटा नाही, हा चिमटा. पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, वर्तुळ व्यवस्थित काळे करत चला. टिंब टिंब मला चल म्हणत होती. होती क्रियापद कसं आहे? होती. ती म्हणजे स्त्री, स्त्रीलिंगी आहे. मग इथं ती हे सर्वनाम, तो नाही, आपण नाही, मी नाही, ती हे सर्वनाम. पर्याय क्रमांक 1. वाक्याच्या अर्थावर नाही तुम्हाला कळेल. ठीक आहे, पुढचं, चला टिंब टिंब सर्वजण क्रिकेट खेळू. मी, आपण, आम्ही, ते. चला आपण सर्वजण क्रिकेट खेळू. सर्वजण सामूहिक अर्थाने वापरलेलं सर्वनाम. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2. Very good. पुढचं, टिंब टिंब आवाजात गोडवा आहे. ही नाही, तो आवाजात गोडवा आहे कसं होईल? ही आवाजात गोडवा नाही, तिच्या, तिच्या योग्य वाटते. कोण आवाजात गोडवा नाही म्हणजे योग्य असणारं सर्वनाम, योग्य सर्वनाम. काय सांगितलंय? तिच्या आवाजात गोडवा आहे. माझ्या आधीही तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, वरती घेतो, एकदा क्लिअर करू. पाचवं, टिंब टिंब मुलीला आज बक्षीस मिळाले. त्या मुलीला आज बक्षीस मिळाले. ती मुलगी, ती मुलीला, ती मुलीला होणार नाही, जो मुलीला होणार नाही, आम्ही मुलीला होणार नाही, त्या मुलीला होईल. पर्याय क्रमांक 1. ओके, ठीक आहे, चला पुन्हा वरती घेतो स्क्रीन. पुढील प्रत्येक वाक्यातील अधोरेखित नामाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येईल ते ठरवा आणि त्याचं वर्तुळ रंगवा. राजू खूप हुशार मुलगा आहे. आहे पुरुष आहे, मग इथं आहे पुरुष. राजू कोण आहे? राजू खूप हुशार मुलगा आहे, तो खूप हुशार मुलगा आहे. इथं ती नाही, मी नाही, आपण नाही, हे सामूहिक आहे, म्हणजे तो खूप हुशार मुलगा आहे.
मराठीचं अवांतर वाचन जर वाढवलं तरी हा प्रॉब्लेम लगेच समजतो, लगेच हे उदाहरणं लवकर समजतात. गोष्टीची पुस्तकं वाचा सुट्टीत असाल तर. ठीक आहे. पुढे लीला विचार करू लागली, ती विचार करू लागली, मी विचार करू लागली, जी नाही आम्ही नाही, ती विचार करू लागली. ठीक आहे. मग दुसऱ्या याचा पर्याय क्रमांक 1. ओके. पुढे व्हिडिओ पॉज करून प्रश्न लिहून काढा. रीनाला आईने शाळेतून घरी आणले. बघा आता इथं विभक्ती प्रत्यय लागलाय म्हणजे न लागलेला आहे, याचा उच्चार करायचा. मी घरी आणले का, अंडरलाईन केलेल्या शब्दाबद्दल बोलतायत ते. ठीक आहे. मी आणलंय का नाही, त्याने आणलंय का नाही, तिने, रीनाला तिने शाळेतून घरी आणले असं चालेल, तू पण नाही. ठीक आहे. इथं प्रत्यय लागला त्यामुळे तिसरा पर्याय, पर्याय क्रमांक 3 कुठे आहे? येस. ओके ठीक आहे. चला बाहेर जाऊ देऊ नका वर्तुळाच्या. बाबा बसने गावाला गेले. बाबा बसने, आम्ही गावाला गेलो का? बाबा गेले. तू गावाला गेला का नाही? जे गेले का नाही? ते गेले हो. आदरार्थी पुरुष असल्यामुळे ते, आदर म्हणतो की नाही आपण, बाबा, तो बाबा गेला का नाही, ते बाबा गेले, बाबा ते. ओके. चौथ्या याचं दुसरा पर्याय. पाचवा, आजोबांनी, एक मिनिट वरती घेतो थोडं. आजोबांनी रामला घरी राहायला सांगितले. रामला, ला बघा, ला शब्दाला जोड आहे, त्याच्यावरती विचार करा. त्यांनी, तिने, त्याला. ठीक आहे. आजोबांनी त्याला घरी राहायला सांगितले, चालेल. याच्या जागेवर हा टाकला तरी चालेल. त्यांनी सांगितलं योग्य वापरता येईल ते बदल सांगा. पाचव्याचं पर्याय क्रमांक 3. Very good. चल आता आपण ह्या घटकातले सराव संचातले 7 आणि वरचे 5 5 म्हणजे जवळजवळ हे 5, हे त्याच्यानंतर 5 10 आणि हे याच्यातले 5 15 वाक्य उदाहरणं बघितली. घटक सोपा आहे, सगळ्यांना समजेल असं आहे. आणखी एक दोन उदाहरणं घेतो. ठीक आहे, अजून दोन उदाहरणं मी घेतो. ओके चला, दोन उदाहरणं अशी आहेत. वाक्यात त्यांनी राजूला शिक्षणासाठी खूप मदत केली. त्यांनी राजूला शिक्षणासाठी खूप मदत केली. आता राजूला किंवा त्या माणसाऐवजी, त्याच्या नावाऐवजी काय वापरलं, इथे एक वाक्य देतो बघा. त्यांनी, एक मिनिट हे क्लिअर करून घेऊ. त्यांनी राजूला शिक्षणात खूप मदत केली.
मदत केली. वाक्य असं आहे, प्रश्न असा आहे, या प्रश्नात सर्वनाम शोधा. काय आहे? त्यांनी त्यांनी राजूला खूप मदत केली. ठीक आहे. पाचवीच्या याच्यामध्ये शिष्यवृत्तीला तुम्हाला असे प्रश्न येतील. त्याच्यानंतर अंडरलाईन केलेल्या शब्दाला सुद्धा तुम्हाला पर्याय शोधावे लागतील. ओके, आणखी एक उदाहरण देतो. एक गट आहे, पण हे काम नाव. बघा, गट असा आहे, पण हे काम आणि नाव, यातलं सर्वनाम शोधायचे. हे चार शब्द आहेत, या चार शब्दातलं सर्वनाम शोधा. हे बरोबर की नाही? जो, जी, जे, हा कसं सापडेल हो हे? हे बघा, इथं दिलंय, तुम्ही लिहून सुद्धा काढलेला असणार आहे. हे काय इथं हे आहे की नाही? हे ओके, हे बघा हे. ठीक आहे. चला, घटक आवडला असेल आधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट्समध्ये कळवा. थांबतोय, धन्यवाद.